राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Narendra modi आज 13 फेब्रुवारी आहे, उद्या 14 तारीख आहे. आज दुबईला गेलेत. उद्या दुबईमधल्या मंदिराचं उद्घाटन करायसाठी त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होणार आहे दुबईमध्ये. ठीक आहे, बघा, खूप दशकानंतर म्हणा किंवा खूप वर्षानंतर, खूप प्रतीक्षेनंतर असा एक पंतप्रधान देशाला मिळाला आहे की अशा व्यक्तीला तमाम हिंदू लोकांच्या भावनांची, मनांची काळजी आहे. आणि आपण आपल्या भारतात राहून आपण 3 मंदिरासाठी जवळजवळ 30 वर्षापेक्षा जास्त काळ झाला तर सॉरी, जसं स्वतंत्र झाले तेव्हापासून तर आहेच आहेच, तसं पण 400-500 वर्षापासूनची ही आपली जी संघर्ष आहे, आपण 3 मंदिरासाठी जो संघर्ष घेतोय, आपल्या देशामध्ये राहून आपण 3 मंदिरं साधी आपल्या घेऊ शकलो नाही, म्हणजे घेण्यासाठी अजून एवढा वेळ लागला. एक राम मंदिर आलं, काशी पण येईल आणि हळूहळू मथुरा पण येऊन जाईल. ठीक आहे, हे सगळं झालं नरेंद्र मोदींमुळे. आपल्या देशातली गोष्ट सोडा, दुबईमध्ये इस्लामिक स्टेट देश असलेल्या एका देशामध्ये narendra modi आल्यानंतर एक हिंदू मंदिर तयार होतं. ही खरोखर खूप गर्वाची, प्रत्येक हिंदूसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे. ठीक आहे, तर नरेंद्र मोदींचं बघा, मी कुठल्या पक्षाचा नाही आहे, कुठला सभासद नाही किंवा काय नाही, पण जर एखादा व्यक्ती काम करत असेल तर आपण त्यांची तारीफ केली पाहिजे, आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये. आज गेले तिकडून ते, आज ते अबुधाबीमध्ये, उद्या अबुधाबीमध्ये मंदिराचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्याच्यानंतर ते कतारला जाणार आहेत. तो त्यांचा पुढचा कार्यक्रम असेल. पण मला तुम्हाला ह्या उद्देशाने एक सांगायचं आहे की तुम्ही तुमचं एक मत, लोक बोलतात की मंदिर बनल्यानंतर काय होतं, मंदिर काय सगळ्यांना पोट भरणार आहे का, रोजगार देणार आहे का? लक्षात घ्या, अयोध्यातलं जे आता प्रभू श्रीरामाचं मंदिर झाले ना, एक फक्त बातमी बघत जा, त्याच्या आजूबाजूची जी ती भीड आणि गर्दी जी तिथं तयार झालेली ना, येणाऱ्या 10 वर्षामध्ये तुम्हाला यूपीचं पूर्ण चित्र बदललेलं दिसेल. एक 10 वर्षापूर्वी यूपीची अशी एक ओळख होती ना की गुंडांचं शहर आहे, लूटमार, गोळी, किडनॅपिंग, सगळ्या गोष्टी एकदम इझी पद्धतीने होत होत्या. पण पुढच्या आजच्या लिहून घ्या, ते माझा हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, लिहून घ्या माझ्याकडनं एक गोष्ट, येणाऱ्या 10 वर्षामध्ये यूपी हे भारत देशातलं सगळ्यात समृद्ध राज्य असेल आणि ते फक्त आणि फक्त प्रभू श्रीरामाचं मंदिर झालं त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. कारण पब्लिकची क्राऊड, तुम्हाला ताकद माहितीच असेल, क्राऊड ताकद काय आहे, है ना. जास्त आजच्या डेटला तिथं 4 ते 5 लाख लोक फक्त एका शहरात येत आहेत, तर त्यातले कित्येक 60% लोक राहतात, बाहेरून येणारे लोक आपण पकडू, 70% लोक बाहेरून येणारे पकडू, राहतात, खातात, पितात, त्यांचं पैसे येणार. हॉटेल इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणात तिथं चालू आहे. आजच्या डेटला तुम्ही गुगलवरती आणि बाकीच्या इतर वेबसाईटवरती जाऊन सर्च केलं तर 20 ते 25 हजार रुपये पर नाईटचे रेंट आहेत, हॉटेलचे रेंट. ते हॉटेल इंडस्ट्रीवाले कमवणार, तिथलं हॉटेल म्हणजे जे लॉजिंगवाले ते कमवणार, हॉटेलवाले कमवणार.
ट्रान्सपोर्टचे पैसे येणार त्यांना. अरे तुम्हाला माहिती आहे यार, जिकडे मंदिर आहे तिकडे भरपूर पैसा आहे आणि त्या त्या जागेचा विकास झालेला आहे. आपलं तिरुपती बालाजी घ्या, साई घ्या, शिर्डीचं साईबाबा मंदिर घ्या, मुंबईचं घ्या सिद्धिविनायक मंदिर, आणि असे हजारो लाखो उदाहरणं आहेत. साऊथला गेला तर तुम्हाला तेही बघायला मिळेल. पण दुबईला सुद्धा गरज पडली की एका हिंदू मंदिराची, कारण त्यांनाही फ्युचर माहिती होतं की जिथं हिंदू मंदिर आहे तिथं हिंदू मोठ्या संख्येने येणार आणि येणार म्हणजे त्यांचं पैसेही खर्च करणार. दुबईलाही त्यांचं फ्युचर दिसलं होतं आणि दुबईसारख्या एका इस्लामिक स्टेटनी हिंदू मंदिर तिथं बनवायची परवानगी दिली त्यांच्या देशामध्ये. हे फक्त आणि फक्त narendra modi यांच्या प्रयत्नांमुळे. हे सगळं श्रेय narendra modींना जातं, त्यांच्या प्रयत्नांना जातं. त्यामुळं narendra modींनी हे जे कार्य केले त्यासाठी माझा त्यांना सलाम आहे. जय शिवराय.